हो, काय सांगणार, या महापुरुषाच्या नावाने आपण ही जी योजना चालू आहे गरिबांसाठी, ते भ्रष्टाचाराच्या चव्हाट्यावर तुम्ही आणलेलं आहे. आज ते अधिकारी मोकाटपणे फिरत आहे आणि स्पॉटवर घरच नाही असं तुमचं म्हणणं आहे, काय सांगणार?
त्याच्यामध्ये <clears throat> Aparna Thete madam असते, ते जातीवादी, त्यांनी आमच्या माता माऊलींच्या पैसा खाल्लेला आहे, त्यांनी आमचा गोरगरीब जनतेचा पैसा खाल्लेला आहे, त्याच्यामुळे ते जातीवादी आहे. त्यांना दलित समाजाचा कुठल्याही काही गोष्टीचा घेणं देणं नाही. त्यांना दलित समाज आज बी त्यांना असंच वाटतो का कमराला झाडू, पाठीला मडकं, त्यांना असं त्याच्या दृष्टिकोनाने ते बघतात, म्हणून त्यांना आम्ही जातीवादीच म्हणणार त्यांना. कारण एवढा कोटीचा घोटाळा त्यांनी केला आणि एवढा पैशाचा घोटाळा करून तरी त्यांना पचला तो पैसा, त्यांना जातीवादीच म्हणणार आहे. तर जी श्रीकांत सर असतील किंवा रणजित पाटील असतील, यांनी कोणते तीन चार महिन्यापर्यंत दखल घेतली नाही, काय नाही घेतली, हे बी मॅनेज आहे त्याच्यामध्ये. जर कामाला नाही मिळत नाही, अॅट्रॉसिटी कोण दाखल होत नाही, तर आमचा लढा चालू राहील.
बरं, हे सगळं भ्रष्टाचार उघड आणण्यासाठी जे तुम्ही प्रयत्न केलेले आहेत, कुठेतरी तुम्हाला असं तर वाटत नाही की महानगरपालिकाच्या समोर तुमचं आंदोलन चालू आहे, दुसरा दिवस आहे आंदोलनाचा, कोणी अधिकारी आले नाही का इथे?
आले ते कॉन्ट्रॅक्टरवाले आले, कोणतं कॉन्ट्रॅक्ट बेसवर आले, काय उडवडीचे बाता, काय शब्द त्यांचे, आम्ही चौकशी नियमित. अरे कधी नियमित चौकशी?
हो
अरे तीन चार महिने झाले, रणजित पाटील साहेब स्वतः म्हणतात आज मला वेळ नाही, उद्या वेळ नाही, किती दिवस वेळ नाही, वारंवार आम्ही चक्र मारतोय. अरे झोपीत नाही हे शासन, जागी वा जागी, कधी जागी होणार आहे? हे जागी होत नाही. युवा तरुण पिढी आज बसली इथं उपासनाला, लाज वाटली पाहिजे त्यांना, रणजित पाटीलला, जी श्रीकांतला, त्यांना लाज वाटली पाहिजे. युवा तरुण मुलं आज उपोषणाला बसले.
बरं,
मला तर वाटतं ते सगळं मॅनेज आहे. मला एक गोष्टीचं मला हे कळत नाही, अपर्णा थेटे मॅडम तर कोणत्याही गोष्ट आली त्यांना काही गोष्टी असं वाटतात का करावं का नाही करावा. आज आमच्या माता माऊली भांडे काम करून गळ्यातला मंगळसूत्र विकून अहो बॉन्ड दिले त्यांनी, पाच पाच रुपये बॉन्ड आहे. तर जर घरात जाऊन बघा, त्यांच्या वस्तीवर जाऊन बघा, शहरामध्ये जाऊन बघा, आमच्या कुसुमपुरा असन, आंबेडकर नगर असन, हरसुल असन, बिरजवाडी असन, ते त्यांचे हाल बघा एक वेळेस काय परिस्थिती झाली त्यांची. त्यांना राहायला घर नाही, पाणी पावसात दिवस चालू आहे, किरायचे रूम घेऊन राहतात, काही पत्र गळा लागले, भांडे लावू लागले, पाणी गळा लागलं तिथं, एवढं दुर्दैव परिस्थिती चालू आहे. प्रशासन जागी व्हा, झोपीत प्रशासन नाही.
ये यादी हातात घ्या. बरं, जी यादी जी प्रकाशित झाली हे गरिबांना घर भेटलं का आतापर्यंत?
याच्यामध्ये परत बोगस यादी, याच्यामध्ये एकालाही प्रामाणिकता लाभ नाही. हे यादी आहे पूर्ण, हे पूर्ण यादीचं नाव आहे. काय घर आहे हा, याच्यामध्ये पूर्ण class one, class two, class four वाले लोक आहे, त्यांना सरकारी ड्युटी आहे, बँकेमध्ये कर्मचारी आहे, महानगर पालक कर्मचारी आहे, कलेक्टर ऑफिस कर्मचारी, यांना घर द्यायला लागले.
यांना घर देतात, बाकीच्या माती काम करून भांडे काम करून त्यांना काय घर देत नाही.
बरं, असा पण आरोप होतोय अधिकाऱ्यांच्या विरोधात पैसे घेऊन काम करताय म्हणून.
शंभर टक्के पैसे घेताच हे. पैसे घेतलेत त्यांनी या गोष्टी.
बरं, आपली काय भूमिका असणार संघटनेची?
आमचं उपोषण चालू राहील, आमचा लढा चालू राहणार आहे. मग काही हो तिकडं प्रशासनांना पोलीस पुढे आणू द्या, आता काही येऊ द्या आमच्या पा- सोबत, आम्ही लढा आमचा चालू राहणार आहे.
आपलं नाव?
अमोल शेजवळ.
भ्रष्टाचार उघड केलेला आहे रमा घरकुल योजनेचा, तर याच्यामध्ये कसं भ्रष्टाचार झाला आहे आणि कधीपासून तुमचा पाठपुरावठा चालू आहे?
दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीसला आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलं होतं की जी एकशे एक क्रमांकाची यादी, बिलाची यादी, त्या बिलाच्या यादीमध्ये जी रमाई रमाई यादी नामंजूर यादी होती, या दोन हजार तेराला जी नामंजूर यादी केली ती नामंजूर यादी डायरेक्ट यांनी दोन हजार पंचवीसच्या बिलाच्या यादीमध्ये डायरेक्ट ती त्यांना डायरेक्ट टप्पी दिली.
अच्छा.
आणि याच्यामध्ये कसं असतं की बाबा ज्या टायमाला नाव मंजूर होतं ते नाव मंजूर न करता, तो ठराव मंजूर न करता, ठराव मंजूर न केल्याच्या नंतर म्हणजे तो ठराव मंजूर न करता डायरेक्ट बिल त्यांना त्यांच्या खात्यावर ते डायरेक्ट बिल दिलेले. हा सर्व सर्व प्रकार आम्ही आयुक्त साहेबांच्या निदर्शनात आणून दिला. निदर्शनात आणून दिल्याच्या नंतर वारंवार आम्ही साहेबांकडे चकरा मारल्या चकरा मारल्या साहेबांनी आम्हाला उडू उडूचे उत्तर दिले. कधी साहेब सांगतात की शहरामध्ये अतिक्रमण आहे, आम्हाला अतिक्रमणासंदर्भामध्ये आमची कारवाई चालू आहे, या ठिकाणी मोहीम चालू आहे, त्या ठिकाणी मोहीम चालू आहे. पण जे वंचित म्हणजे जे वंचित लाभार्थी, त्या वंचित लाभार्थ्यांना लाभ न देता जे बोगस लाभार्थी ज्यांच्याकडे काहीही पुरावा नाही, त्या घराचा काहीही पुरावा नाही, त्यांच्याकडे टॅक्स पावती नाही, त्यांच्याकडे आधार कार्ड नाही, त्यांनी बॉन्ड पण मंजूर केलेला नाही, अशा लाभार्थ्यांना अशा लाभार्थ्यांना त्यांनी लाभ दिलेला नाही. आणि जे वंचित लाभार्थी ज्यांना ज्यांनी कष्ट काबड कष्ट करून स्वतःचं मंगळसूत्र गहाण ठेवून त्यांनी फॉर्म भरण्यासाठी पैसे जमा करून त्यांनी पैसे फॉर्म भरले, तरी त्यांना अद्याप कोणत्या प्रकारे त्यांचं नाव आलंच नाही, आजपर्यंत त्यांचं नाव नाही आलं. हा सगळा उघडकीस घोटाळा आम्ही शासनाला दिले, आयुक्त साहेबाला दिल्याच्या नंतर पण ते उडवडूचे उत्तर करते. वारंवार आम्ही त्यांच्याकडे जाऊन पण त्यांना त्या सकारात्मक काही प्रतिसाद न दिल्यामुळे आज आम्हाला उपोषणाची वेळ आली.
बरं, एक हां
या यादीचा ही जी यादी आहे ही डायरेक्ट बिलाची यादी, सीमा कन्सल्टन्सी हे ही जी यादी आहे का, ह्या यादीला म्हणजे ही जी यादी आहे का, सीमा कन्सल्टन्सीने ही यादी नामंजूर केली सर्वे करून.
अच्छा. अच्छा
हा ही आपलं कोणती त्याग सेवा संस्था आहे का, त्याग सेवाभावी संस्थेला यांनी सर्वे करण्यासाठी दिलं, पण सर्वे कोण करते?
अच्छा.
सीमा कन्सल्टन्सी. आणि सीमा कन्सल्टन्सीनं सर्वे करून ही नामंजूर यादी केलेली, ही नामंजूर यादी डायरेक्ट बिलाच्या यादीमध्ये येते.
तर हे काम झालं का जे बिलाची यादी आहे, काम झालं? स्पॉटवर आहे का ते काम झालं?
अद्याप कुठल्या प्रकारचं काम झालेलं नाही. आज पण चला, आर सी सीचे घरे आहे त्यांचे,
अच्छा,
आज पण आर सी सी घरे. साहेबांना आम्ही हे सांगितलं की आपण स्पॉट व्हेरीफाय करा, स्पॉटवर चला, स्पॉटवर बघा का ते घराचं बांधकाम कसं आहे, ते घर अद्यापपर्यंत बनलेलं आहे का नाही, त्यांचे तुम्ही टप्पे दिले तर त्यांची शहानिशा केलेली आहे का नाही. याचा कुठलाही म्हणजे साहेबाला या गोळामध्ये काहीही इंटरेस्ट नाही आहे. कारण की साहेबांना आम्हाला तरी वाटतं की टक्केवारी साहेबाची पण याच्यामध्ये टक्केवारी फिक्स आहे आणि त्या संगतमतानं हे शासन प्रशासन काही पुढाऱ्यांना हाताशी धरून या हा भ्रष्टाचार करतोय आणि याच्यामध्ये शासनाची भव्य म्हणजे खूप खूप प्रमाणामध्ये शासन शासनाची फसवणूक होते.
बरेच यामध्ये एकोणीसशे नव्वदच्या कायद्यानुसार तुम्ही म्हणले मानापत्र यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा थेटे मॅडमच्या विरोधात. पण आता हेच तुम्ही याद्या जे प्रकाशित केलेले आहे आता सध्याला प्रकरण चव्हाट्यावर आणलं, तर तुमचं आंदोलन कधीपासून चालू राहणार आहे?
जोपर्यंत मॅडमवर अट्रॉसिटी अंतर्गत एकोण अठराशे एकोणावीसच्या हिशोबानं कायद्याअंतर्गत अनुसूचित एक मिनिट एक एकोणीसशे एकोणनव्वदच्या कायद्यानुसार अनुसूचित हे मनपातर्फे अर्पणा थेटे यांच्यावर गुन्हा जोपर्यंत दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही काही उपोषणावर सोडत नाही.
तुम्हाला वाटत नाही का हा हे आपले महापुरुष आहे, त्यांच्या नावावर घोटाळा झालेला आहे, जे नाव आहे कुठंतरी या नावाला याने बदनाम करण्याचं काम केलेलं आहे, अशा अधिकाऱ्याला काय तुम्ही जबाब विचारणार?
जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही काही उपोषणावर उठणार नाही.
आपलं नाव?
नितीन साळवे.
मला सर्वप्रथम मला हे सांगायचं आहे की अर्पणा थेटे मॅडम जे आहेत तर त्यांच्यावरती याच्या अगोदर एक दोन वेळेस नाही म्हणा, त्यांच्यावरती याच्या अगोदर तीन वेळेस त्यांच्यावरती इन्क्वायरी बसलेली आहे, तरी पण त्या सेवेमध्ये कशा? ठीक आहे, हा एक भाग झाला. आणखी दुसरी गोष्ट, फक्त अर्पणा थेटे मॅडमचे तुम्ही फक्त चार्जेस काढून घेतलेत. आज ज्या मॅडमनी कोट्यधीशीचा घोळ केला गोरगरिबांचा, ज्या मोलकरणी बाया आहेत, ज्या हातावर म्हणजे तीनशे रुपयासाठी लोकांचे तीस तीस दिवस टोपलं टोपलं भरभरून भांडे घासणाऱ्या बाया आहेत, या बायांचे तुम्ही पैसे खाल्लेत, या बायांचं तुम्ही घर, या बायांचा तुम्ही संसार पूर्ण उघड्यावर मांडला, अशातलाच भाग झाला. कारण ज्या गरिबांना घर नाहीये, ज्या गरिबांना हक्काचं त्यांचं शासनाकडून जे घर भेटायला पाहिजे, जे शासनाचे पैसे भेटायला पाहिजे, पण ते या अर्पणा थेटे मॅडमनी पैसे पूर्ण फक्त असं पूर्ण नियोजन करून व्यवस्थित मांडीवर मांडी घालून पैसा खाल्लेला आहे.
याच्या अगोदर अर्पणा थेटे मॅडमची ईडी चौकशी चालू होती, कुठतरी ते ईडी चौकशी समोर त्यांना जावं लागलं.
बरोबर आहे.
तर आता तुम्ही जी घरकुल योजनामध्ये त्यांची चौकशी होती, प्रकरण चव्हाट्यावर आणलं, परत ईडी चौकशी होणार आहे.
आम्ही आता इथून पुढं अर्पणा थेटे मॅडमची जोपर्यंत ईडीची चौकशी होणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. कारण हा आमचा एक माझा किंवा आमच्या टीमचा हा पूर्ण लढा नाहीये, हा माझ्या समाजाचा लढा आहे. आणखी माता रमाई स्मारक समितीचे आम्ही पाठीमागील दीड दोन वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय. जसं त्या संदर्भामध्ये पाठपुरावा केला तसं रमाई आवास योजनेमध्ये पण आम्ही शेवटपर्यंत हा लढा पाठपुरावा करणार. आणखी छत्रपती संभाजीनगर ते मुंबईपर्यंत आमची जाण्याची धमक आहे. आणखी माझ्या टीममध्ये आम्ही जितकेही जे काही मेंबर आहोत तर हे आमच्या समाजासाठी झटतोय. आम्ही कुणासाठी झटतोय? आमच्या स्वतःच्यासाठी आम्हाला काही घेणं देणं नाहीये. आणि हा लढा जो आहे आमच्या समाजासाठी आहे.
बरं, याच्यामध्ये असं होतं, याच्यामध्ये तुम्ही निवेदनामध्ये स्वघोषित नेते असा उल्लेख केलेला आहे, म्हणजे नेत्याचा पण अं, पाठबळ आहे या घोटाळ्यात.
हा, बरोबर आहे. हे बघा, अर्पणा थेटे मॅडम जे आहेत तर या फक्त ऑफिसमध्ये बसून आहेत, बरोबर आहे. पण त्यांच्या हाताखाली कोण आहे? जे काही समाजाचे नेतेच असतील ना, ज्या नेत्यांनी हा सगळा भ्रष्टाचार केला आहे, ज्याच्यामध्ये अर्पणा थेटे मॅडम इन्व्हॉल्व आहेत, त्यांचे काही धागेदोरी जे मिक्स आहेत, तर त्यांच्यावरती पण कारवाई व्हायला पाहिजे ना.
अच्छा,
कारण माझ्या समाजाचा आज माझ्या माता रमाईला डाग लागल्यासारखा भाग झालेला आहे. त्यांच्या नावावरती म्हणजे माता रमाईनं स्वतःच्या संसारासाठी म्हणजे स्वतःच्या समाजासाठी चार लेकरं गमावलेत. आज काय आहे? आज काय समाजाची दुरवस्था काय आहे? आज ती योजना त्यांच्या नावावरती आहे. आणखी आज कोट्यधीशीन भ्रष्टाचार झालेला आहे, तरी पण समाजाचे काही स्थानिक पुढारी जे नेते जे आहेत ते तोंडामध्ये असं गप्प एखादा अद्रकचा लसूण घालून तोंडात शांत बसलेत, हे योग्य नाहीये.
बरं, याच्यामध्ये आयुक्त आणि उपायुक्त पाटील साहेब यांची काय भूमिका आहे?
जी श्रीकांत सर जे आहेत आणखी रणजित पाटील जे आहेत यांचं एक लाख एक टक्का टक्केवारीवर सगळं ठरलेलं आहे. आणखी हे सगळं टक्केवारीवर काम चालू आहे. कारण आम्ही सतत पाठीमागील तीन महिन्यापासून या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय, तरी पण फक्त कुठली इन्क्वायरी चालू आहे, चौकशी चालू आहे, चार्जेस काढून घेतात, चार्जेस इकडचे तिकडे लोटा करतात. म्हणजे महानगरपालिकेमध्ये कसं चालू आहे थोडक्यात सांगायचं म्हटलं, एखाद्याला एखादं पद द्यायचं, तिथं तो गृह- कोट्यधीशीन भ्रष्टाचार करतो, आणखी सिनियर लोकांचे पण घरं भरतो, मग त्याचा काही घोटाळा एखादा उघडीस जर कधी आला मग त्याचे चार्जेस काढून द्यायचे आणि परत दुसऱ्यांना त्या जागेवर बसवायचं.
जर ईडी चौकशी झाली तर याच्यामध्ये कोण कोण अडकतील अधिकारी?
एक नंबरला अर्पणा थेटे, दोन नंबरला रणजित पाटील सर, तीन नंबरला जी श्रीकांत सर अटकतील आणि त्याच्यानंतर मग बाकीचे काही आहेत स्थानिक पुढारी जे नेते आहेत ते सुद्धा अडकू शकतात. कारण
जे कंपनीला हे टेंडर दिलेलं आहे ते कंपनीला तुम्ही या संदर्भामध्ये पत्र वगैरे केलेलं आहे,
हा त्यांचा काय संबंध? कंपनी जे आहे, कंपनी कोणाच्या अंडरमध्ये? महानगरपालिकेच्या. आम्ही स्पष्टपणे महानगरपालिकेपाशी आलो तर महानगरपालिकेचं काम काय? महानगरपालिकेने महानगरपालिकेचं काम जर कधी केलं असतं तर आज आम्हाला उपोषणाला बसायची वेळ आली नसती ना.
तुमच्या संघटनेची भूमिका काय असणार पुढे?
आमची भूमिका एवढीच आहे की माझ्या समाजावरती जो अन्याय झाला तो भ्रष्टाचार माझ्या समाजाच्या नावावरती झाला, माता रमाईच्या नावानं एवढा मोठा असा भ्रष्टाचार झाला तो उघडा झाला पाहिजे. आणखी याच्यामध्ये जे स्वयंघोषित नेते नेते असतील म्हणा किंवा जे अधिकारी असतील, जे कर्मचारी असतील, त्यांच्या सगळ्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे.
बरं, याच्यामध्ये पेंथर चळवळ तुम्ही असं आंब- आंबेडकरवादी पेंटर चळवळ तुम्ही, तर याच्यामध्ये अ, आपल्या पेंटरची चळवळीचे जे पदाधिकारी कार्यकर्ते त्यांना काय आवाहन करणार तुम्ही याच माध्यमातून? कारण रमाई अ, च्या नावावरती घोटाळा झालेला आहे आणि जर समाजाचे नेते मंडळी तुमच्या पाठी मागे नसताना तर तुम्हाला त्यांना काय संदेश द्यावा?
मला सर्वप्रथम मला सर्वप्रथम सांगायचं एकच आहे, आमचा समाज हा दिनदुबळा आहे. आणखी संघर्ष करणं हे कुठल्या भीमसैनिकांना सांगायची गरज नाहीये. सं- म्हणजे संघर्ष करणं मुळात हे आमच्या रक्तामध्ये. हा एक भीमसैनिक एक लाखाच्या हिशोबानुसार आहे. त्याच्यामुळे आम्ही आज इथं उपोषणाला तीन भीमसैनिक बसलो म्हणजे आम्ही तिघ जण तीन लाखाच्या बरोबर येणार आहोत. माझ्या समाजामध्ये माझ्यासोबत कोण येतं कोण जातं मला त्याच्यापासून फरक नाही पडत, पण ही लढाई जी आहे ही माझ्या समाजाची आहे, आणखी ही आपल्या अस्मितेची लढाई आहे. त्याच्यामुळे आम्ही कदापि पाठीमागं हटणार नाही.
आपलं नाव?
माझं नाव विकी भालेराव.